नमस्कार मित्रांनो. मित्रांनो मी अमोल गावडे आणि सगळ्यात महत्त्वाचा आज विषय घेऊन आलो आहे. हे बघा, आपण शॉर्टकट विचार करतो, म्हणजे मध्यस्थी नको आहे आपल्याला आणि आपण डायरेक्ट लग्न जमवू शकतो असं बऱ्याच वेळा वाट वाटतं आपल्याला. आपण किरकोळ पैसे वाचवण्याचा प्रयत्न करतो आणि मध्यस्थ आपण घेत नाही. त्याचा वेगळा परिणाम काय होतो हे तुम्हाला घडलेली घटना सांगतो. हल्लीचीच घटना आहे, दोन तीन दिवसापूर्वीची घटना आहे. मी एक लग्न जोडून दिलं होतं. जोडून दिलं होतं म्हणजे फायनलच फायनलच होतं ते. एक मुलगी माप म्हापसामध्ये कामाला आहे, म्हापसाला. मी तिचं नाव घेत नाही किंवा मुलाचंही नाव घेणार नाही. आणि मुलगा आहे वा वाळपईचा. तर त्या मुलाला बऱ्यापैकी पगार आहे, म्हणजे पन्नास हजारापेक्षा जास्त पगार आहे मुलाला आणि चांगल्या नामांकित कंपनीमध्ये कामालासुद्धा आहे मुलगा. आणि <clears throat> मुलगी मुलगी सर्वसाधारण म्हणजे काम करते, म्हणजे नॉर्मल आहे, म्हणजे फिक्स अशी नाही आहे. आणि कसं असतं, तिला हे स्थळ चालत होतं. ती मला बोलली मला चालेल, आवडलं तिला स्थळ. मला तिने विचारलं किती घरात लोकं आहेत किंवा काय, तर मी सांगितलं त्यांना अशी अशी कुटुंब, एकत्र कुटुंब आहे ते आणि वेल सेटल आहे, वे एकदम पॉश पार्टी आहे, चांगली पार्टी आहे असं मी त्या त्या मुलीला सांगितलं, सगळं व्यवस्थित सांगितलं. आणि मुलगीसुद्धा रेडी होती. इथपर्यंत ठीक आहे. पण गोष्टी कशा आल्या बघा, म्हणजे कसं असतं की <clears throat> आपण म्हणजे डायरेक्ट सगळेच गोष्टी अशा बो बोलायच्या नसतात की काही वेळेला आपल्याला अडचण येत असेल तर ती मध्यस्थाला सांगायची असते. पण गोष्ट काय झाली बघा, शॉर्टकट म्हणजे असं काय नाही, छोटेसे गैरसमज झाले. वास्तविक बोलणं चांगलं चाललं होतं, कारण मी संपूर्ण व्यवस्थित बोललो होतो. मुलीला चालेल बोलली, फक्त मुलीचा एकच इश्यू होता की <clears throat> दूर होतं, लांब होतं, <clears throat> एवढाच तिचा विषय होता. कारण आजची महिला विचार करते, तिला सकाळीच उठून सकाळीच उठून तिथला घरातलं करायचं असतं आणि कामाला जायचं, म्हणजे जॉबवाली महिला कायम व्यस्त असते आणि येऊनसुद्धा तिला करायचं आहे म्हटल्यानंतर अंतर लांब असेल तर तिला ते शक्य होत नाही. हे साहजिक होतं. तिचं बोलणं मी मान्य करतो, कारण तिचं बोलणं हे नॉर्मली विषय आहे. सगळ्या जनरली मुली हाच विचार करतात की जवळ आपल्या नोकरी जवळ असावी, म्हणजे जेणेकरून कसं घरातलं करून आपण ते करू शकतो असं, नाहीतर कुटुंब तरी छोटं असावं, असं सर्रास मुली विचार करतात. आता विषय आला कुठे की गैरसमज कसा आला की मुलाकडच्यांना काय वाटलं, म्हणजे मुलीने मेसेज केला त्यांना की दूर होतं, जो मस मला मेसेज केला होता तो त्यांना केला, दूर होतं. त्या दूर होतं ह्या विषयावरती मी बराच बोललो, चर्चा पण केली आणि मुलींना मान्यसुद्धा होतं.
पण मुलाकडच्यांना काय वाटलं की दूर होतं म्हणजे ती नकार देते आपल्याला, असं त्यांना वाटलं आणि म्हणून त्यांनी ते म्हणजे थोडंसं हे झालं, म्हणजे कसं काय म्हणतात त्याला की आपल्याला वाटतं की आपल्याला नकार देते म्हणजे असं वाटतं. आणि त्यावेळी आपण काय करतो, आपण थोडंसं वेगळं बोलतो की तुझा नकार आहे तर माझासुद्धा नकार आहे, असं आपण बोलतो. आणि अशी घटना झाली आणि हे मला माहीत नव्हतं. नंतर त्यां त्यांनी स्क्रीनशॉट मला पाठवले, त्यावेळी मला कळलं की असं असं घटना आली. तर हे गोष्टी जर तुमच्या बाबतीत कोणाच्या घडत असतील अशा गोष्टी तर मला कृपया सांगा. कोणी नकार दिला, कोणी काय केलं तर मला कृपया सांगा. तुम्ही पुढे बोलू नका, ते मी बघतो, त्यांचे विचार मी घेतो. कारण काय होतं, आपण लग्नाच्या बाबतीत काय होतं, प्रत्येकाला एक आपला दर्जा म्हणजे आपण श्रेष्ठ असं दाखवायचं असतं आणि त्या गोष्टीमध्ये बरंचसं नुकसान होतं. तर त्याच्यामुळे कसं हे ही छोटीशी गोष्ट नाही आहे, कारण ही गोष्ट लक्षात घ्या सगळ्यांनी, कारण <clears throat> खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही. आज लग्न खूप अशक्य आहेत, लग्न खूप दुर्मिळ झाली आहेत आणि त्याच्यामुळे कसं की ही सगळ्यात महत्त्वाची घटना आहे. खूप म्हणजे लक्षात घेण्यासारखा विषय आहे हा. हे एक झालं. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, मी जे हे काम करतो आहे ते मला माझे फॉलोअर्स तर नॉर्मली असे आहेतच बऱ्यापैकी बऱ्यापैकी मला लांबून लांबून पण फोन येत आहेत, बऱ्यापैकी नेटवर्क पुन्हा तयार होतं आहे माझं, मध्ये बंद ठेवलं होतं ते आता पुन्हा चालू केलं आहे मॅट्रोमनी, तर माझं नेटवर्क पुन्हा तयार होतं आहे. आणि त्याच्यामध्ये मला काही मॅट्रोमनींचे पण फोन येत आहेत, मी त्यांचीही नावं घेत नाही, तर मॅट्रोमनीचे पण फोन येत आहेत. आणि इतकंच काय, तर ते मॅट्रोमनीवाले त्यांची माणसं माझ्याकडे येऊन पण गेलेली आहेत. मला सगळं माहिती आहे, पण मी तरीसुद्धा कसं मला काय मला काय हे टेन्शन नाही आहे, कारण मी कसं <coughs> जे अनुभव घेतो आहे ते तुम्हाला सांगतो आहे. <coughs> वास्तविक काय झालं होतं, मी एका मॅट्रोमनीकडे खूप पूर्वी गेलो होतो, दुसऱ्या व्यक्तीसोबत गेलो होतो. आता मला मला कुठलाही म्हणजे गोव्यामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये कोण ओळखत नाही असं कोणीच नसणार मॅट्रोमनीवाला तरी, म्हणजे बाकीचे कदाचित ओळखत नसतील हे साहजिक आहे, म्हणजे कसं इतकाही फेमस नाही आहे मी, पण मॅट्रोमनीवाले हा जो चेहरा आहे तो सगळेच ओळखतात. दुसरी गोष्ट म्हणजे नुसतं नाव सांगितलं अमोल गावडे तरी सगळे मॅट्रोमनीवाले ओळखतात मला. आणि माझा स्तर पण चांगला होता, रँक जो होता त्यावेळी खूप वरती होता. आता मध्ये फक्त काही तीन चार वर्षे मी बंद होतं, बंद ठेवलं होतं. त्याच्यामुळे कसं थोडंसं रँक खाली गेला, म्हणजे खाल थोडासा कशाला टोटली खाली गेला असं समजूया आपण. तर आता काय झालं, त्या त्यावेळी त्या व्यक्तीने माझा अपमान केला होता. अपमान म्हणजे काय, मी ज्या व्यक् व्यक्तीसोबत गेलो होतो, मी गेलो होतो कशाला, मी काय नेट मला स्थळं पाहिजेत म्हणून गेलो नव्हतो. मी उलट मी इतर मॅट्रोमनींना स्थळं मी देतो आहे, तुम्हाला काय पाहिजे मला सांगा, मी देतो आहे, कारण माझ्याजवळ आहे आणि माझ्याजवळ फ्रेश आहे. मी झालेले फोटो किंवा झाले लग्न झालेली दाखवत नाही मी कुणाला, जे आहे ते फ्रेश आहे माझ्याजवळ. त्याच्यामुळे कसं जे आहे ते मला द्यायला हरकत नाही, पण आपला व्यवहार पण चांगला असावा. म्हणजे कसं, तुम्ही काहीतरी मला मदत करा तर मी देतो. उगाच काहीतरी असं सांगू नका की माझ्याकडे मुलगा आहे, म्हणजे मुली मिळवण्याच्या दृष्टिकोनातून. एकतर मुली मिळत नाहीत. मी तुम्हाला असं कसंही म्हणजे उठलं सुटलं असं स्थळ देऊ शकत नाही. तुम्ही किती मदत करता हे तुम्ही म्हणजे ठरवलं पाहिजे की बाबा आपण मदत केली दुसऱ्यांना तर आपल्याला फायदा होऊ शकतो, हे ठरवलं पाहिजे. तर तुम्हाला आणि सगळ्यांना सांगतो, माझ्या साईडवर जे लोकं जातात तर त्यांना कुठल्या मॅट्रोमनीचा फोन आला तर तुमच्या रिस्कवर तुम्ही त्यांच्याजवळ जा, इतकं मी सांगतो. कारण जर काय कुठे फसवणूक झाली किंवा काय झालं तर त्याला मी जबाबदार नाही आहे, हे लक्षात घ्या. माझं कुठलंही नेटवर्क नाही, फक्त मी आणि मी आहे. हां, हे एक झालं. आता त्या व्यक्तीने मागच्या वेळी काय केलं होतं, मागच्या वेळी मी एका व्यक्तीसोबत गेलो होतो तिथे आणि त्या व्यक्तीने मला काय केलं, तू बाहेर थांब. ॲक्च्युअल मला अरे तुरे अजूनपर्यंत कोणी केलं नाही आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं खटकलं मला. मुळात आधी समोरच्याला ओळख, समोर कोण आहे. मी तिथे सोबत त्या व्यक्तीसोबत गेलो, मग म्हणजे याचा अर्थ काय की ती व्यक्ती त्या व्यक्तीच्या टचमध्ये होती आणि ती व्यक्ती मला घेऊन गेली होती तिथे. म्हटल्यानंतर मी काय ती तिचा पाहुणा होतो ना त्या व्यक्तीचा. हे एक झालं. म्हणजे त्यांची जी मानसिकता असते ती विचार घ्या. तर त्या व्यक्तीने त्यावेळी सांगितलं तू बाहेर बस. त्यावेळी त्या व्यक्तीने माझी ओळख करून दिली की अमोल गावडे आहेत ते म्हणून ओळख करून दिली. आणि त्याच्यानंतर थोडंसं तो माणूस हे केलं त्याने, पण तरीसुद्धा त्याचा चेहरा जो बघितला होता त्या माणसाचा, तो चेहरा थोडासा वेगळा होता. हे सगळं का होतं, कारण हे मॅट्रोमनीवाले का जळतात माझ्यावरती, त्याचं कारण सांगतो तुम्हाला. कारण मी कुणाला अजूनपर्यंत लुटलं नाही आहे, अजूनपर्यंत माझी कंप्लेंट नाही, कुठे लुटलं नाही कुणाला.
माझे व्यवहार आहेत ते रितसर आहेत. त्याच्यामुळे कसं होतं की बरेचसे लोक माझ्यावरती राग धरून आहेत मॅट्रोमनीवाले. अरे तुम्ही राग धरू नका, तुमचेही व्यवहार तसे ठेवा, माझं हे म्हणणं आहे. किंवा माझ्याशी दोस्ती करा. तुम्हाला जर सरळ सरळ हे करायचं, सांगाय सांगायचं की गावडे मी असं असं अमुक अमुक मॅट्रोमनीमधून बोलतो आहे, तर असं असं मला काही स्थळांची गरज होती, तर तुम्ही आपण एकत्र काम करूया का, की आपण स्थळांची देवाणघेवाण करूया का? हे बोलायला हरकत नाही, साहजिक आहे, प्रत्येकाला गरज असते, पण हे बोललं पाहिजे. हे आपण काय करतो, मग चोरून स्थळं घ्यायची, मग हे चुकीचं आहे ना. माझ्याकडे एक मुलगा आहे, वेल सेटल आहे, इंजिनियर आहे आणि मुलगी पाहिजे, मुलगी नॉर्मल चालते असं सांगितलं त्याने. म्हणजे याचा अर्थ काय, त्याला कुठे काही करून डायरेक्ट फुकटमध्ये स्थळं भेटत आहेत का बघत होता. तसं तसं नाही देऊ शकत मी. मी बसलो आहे, मी आत्ता आत्ता चालू नाही केलं आहे मी. बरेच मॅट्रोमनी माझ्यानंतर आले आहेत. मी लहान असल्यापासून काम करतो आहे हे, आणि बरेच मॅट्रोमनी नंतर तयार झालेत माझ्या, बऱ्यापैकी काम केलेलं आहे. माझं नाव उगाच झालं नव्हतं. आता पुन्हा वर येतो, एवढंच फरक, पण तरीसुद्धा माझं नाव प्रसिद्धच आहे. कोण ओळखत नाही असं नाही आहे, बऱ्यापैकी लोक ओळखत आहेत. माझे फॉलोअर्स जेवढे आहेत दिवसाला मला जे फॉलो करतात ते प्रचंड आहेत. मला बस आहे तेवढं. मग हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि सगळ्यांना मी एकच सांगतो, बाकी काही नाही. हे बघा, कोण <clears throat> म्हणजे मी चांगला आहे आणि सम बाकीचे लोक वाईट आहेत असं मी कधीच म्हणणार नाही. फक्त एकच की कोणी जर सांगितलं की अमोल गावडे म्हणजे त्यांच्याकडून मी आलो आहे किंवा त्यां त्यांनी मला हे केलं, तर तसं विचार करू नका. कारण ते लोक माझे कुठलीही व्यक्ती नाही आहे, माझी <clears throat> माझी कुठे शाखा पण नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, माझी दुसरा व्यक्ती कोण काम करत नाही. मी फक्त मा मला फोन करायचा डायरेक्ट. <coughs> आणि एक सांगतो, मी एक ॲडव्हर्टाईज टाकली होती मुंबई मुंबईमधल्या एका समर्थ क्लासेसची ॲडव्हर्टाईज टाकली होती, तर त्यांना पण कॉल जात आहेत विवाहासंदर्भात, त्यांना पण कॉल जात आहेत. एक विचार करा, तुम्ही जे माझे व्हिडिओ बघता ते असेच बघता काय हो? माझे जे व्हिडिओ बघता थोडा तरी म्हणजे थोड्या डोक्यात थोडासा प्रकाश पाडा, नक्की व्हिडिओ कशाचा आहे. तुम्हाला गायनाची आवड आहे किंवा संगीताविषयी आवड आहे तर तर त्यांना कॉल करा. तुम्ही त्यांना मॅट्रोमनी संदर्भात कॉल करता, थोडं कळायला पाहिजे ना हा व्हिडिओ कशाचा आहे, इतकं तरी कळायला पाहिजे. कोणालाही फोन करता तुम्ही, तो व्हिडिओ कशाचा आहे हे बघा आधी. इतर व्हिडिओ आहेत तेथे माझा नंबर आहे, नंबर नाही भेटला चॅट करा, तिथे खालती मॅस मॅसेज करा. खालती मॅसेज करायला किती त्रास होतो, उगाच कुणाला त्रास देऊ नका. आता पुढे मा माझ्या चॅनलवरती जाहिराती झळकतील, एखाद्या हॉटेलची जाहिरात असेल त्यांना सांगणार का मुलगी आहे का किंवा मला लग्न करायचं आहे असं सांगणार?
एखाद्या इलेक्ट्रॉनिकची जाहिरात असेल, मी जाहिराती घेणार आहे. मग याचा अर्थ काय, नीट आधी ऐका. हा व्हिडिओ जो व्हिडिओ असतो तो कशा संदर्भात आहे ते नीट ऐकायचं आणि मग तसं त्यांना कॉल करायचा असतो. आपल्याला गरज असेल तरच कॉल करायचा, उगाच उठलं सुटलं कोणालाही कॉल करायचा नसतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यांनी पटापट वेळ न दडवता पटापट अर्ज भरायचे आहेत. आता मगाशी एक घडलेली घटना सांगतो, आत्ता जस्ट दोन तासापूर्वीची घटना आहे. एका व्यक्तीने एक एका लेडीजला नंबर दिला माझा, दादरमधले व्यक्ती आहे आणि त्यांनी नंबर दिला एका व्यक्तीला, तिचा भाऊ आहे लग्नाचा. तर तिने मला व्हॉट्सअपला मेसेज केला आणि मला सांगते की तुम्ही बघितलात का, मला दिवसाला बऱ्यापैकी मेसेज येतात, कोणाचे लाड करत बसणार आहे का, विनाकारण लाड करत बसणार कोणाचे नाही करू शकत ना, मी तुम्हाला फ्री ठेवलं आहे ऑप्शन, तिथे बघा. तर मग ती म्हणते मला वेळ नाही भेटला. तुम्हाला वेळ नाही, मग तुमचे मेसेज वाचायला मला वेळ आहे का? मी मेसेज वाचतो, पण केव्हा वाचतो, मला माझ्या सवडीने वाचतो, मला शक्य नाही आहे, कारण मला इन्कम नाही आहे तिथे. जर इन्कम असेल तर मी मेसेज बघणार आहे, तिथे इन्कम नाही, उगाच कुठलेही मेसेज बघत कशाला बसतो मी. हे मी तिला सांगितलं, तेव्हा तिला कळलं. हे सगळ्यांनी लक्षात घ्या, मी तुमच्यासाठी काहीतरी करून ठेवलेलं आहे, तिथे लक्ष द्या. तु तुमची जी बुद्धिमत्ता तिथे चालवा, तिथे लक्ष द्या. तुम्हाला समजत नसेल तर व्हिडिओ शांतपणे ऐका. दुसरा, तुम्ही सबस्क्राईब का करत नाही मला? जर सबस्क्राईब केला असतात तर तुम्हाला दुसरा व्हिडिओ दिसणार होता जो तुमच्या कामाचा आहे. सबस्क्राईब का करायचं असतं, कारण आप एखादा एखाद्या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला काहीतरी मिळतं, तो व्यक्ती आपल्याला गरजेचा असतो, म्हणून सबस्क्राईब करायचं. आणि सबस्क्राईब केल्यामुळे काय होतं की त्याचे इतर व्हिडिओ दिसतात आपल्याला. साधी गोष्ट आहे. बऱ्याच लोकांना सबस्क्राईबचं बटनसुद्धा माहीत नाही कुठे असतं ते. तर त्यामुळे कसं ते कोणाला तरी विचारा, आजूबाजूला कोणाला तरी विचारा सबस्क्राईबचं बटन कुठे आहे, ते सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केल्यानंतर माझ्या अकाउंटला जा, अमोल गावडे सामाजिक संघर्ष अकाउंटवरती क्लिक मारा आणि तुम्हाला जो पाहिजे व्हिडिओ तो बघा. तुम्हाला कुठला व्हिडिओ पाहिजे सांगा, स्थळं कशी बघायची हा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे, मग तो व्हिडिओ बघा आणि तसं अर्ज भरा आणि स्थळं बघा. डायरेक्ट फुक.